फातिमा बीबी नावाच्या एका स्त्रीने दूरच्या गावी जाताना आपले सर्व दागिने एका जाड कापडाच्या थैलीत घालून व त्या थैलीचे तोंड लाखेने मोहरबंद करून ती एका काजीकडे ठेवायला दिली. महिन्या दीड महिन्याने दिल्लीस परतल्यावर तिने ती पिशवी काजीकडून परत घेतली व उघडली तर आत दागिन्यांऐवजी दगडच दगड. काजीने फसविल्याबद्दल तिने बादशहाकडे तक्रार केली. बादशहाने त्या प्रकरणी तपास करून निर्णय देण्याची कामगिरी बिरबलावर सोपविली. फातिमा बीबी व काजी या दोघांनाही बोलावून घेऊन बिरबलाने काजीला विचारले, फातिमाच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही तिच्या थैलीतले दागिने चोरले, या बाबतीत तुमचे म्हणणे काय आहे? काजी म्हणाला, या बाईने तिची थैली जशी मला दिली तशीच मी तिला परत केली. त्या थैलीचे तोंड मोहरबंद असताना व ती कुठेही फाडलेली नसताना मी तिच्यातले दागिने घेईनच कसा? तिने त्या थैलीत दगडच घातले असावेत व मला बदनाम करण्यासाठी हे कुभांड रचले असावे. बिरबलाने मग फातिमेला त्या काजीला घरी जायला सांगितले आणि बादशहाला भेटून त्याच्या कानात काहीतरी सांगितले. बिरबलाच्या विनंतीनुसार बादशहाने दुसऱ्या दिवशी सकाळी झोपेतून उठताच कुणाला कळू न देता पलंगावरच्या चादरीच्या टोकाला चाकूने एक मोठे भगदाड पाडले व चादरीचे टोक पुन्हा पूर्ववत गादी करून गादीखाली घुसडले. नंतर तो झोपण्याच्या महालाबाहेर पडताच अंथरूण गोळा करणारा नेहमीचा सेवक त्या महालात शिरला व पलंगावरील गादीची चादर काढू लागला. तिचे एक टोक फाटलेले आढळून येताच ते आपणच चादर ओढताना फाटले असावे असे त्याला वाटले. म्हणून त्याने दिल्लीतल्या एका नामवंत रफुगाराकडून ते भगदाड असे रफू करून घेतले की ती चादर कुठे फाटली होती हे कोणाला समजूही नये. ती चादर पूर्ववत होऊन बादशहाच्या पलंगावर येताच त्या सेवकावर नजर ठेवून असलेल्या बिरबलाने त्याला विचारले, खरं सांग, ती फाटलेली चादर तू कुणाकडून रफू करून आणलीस? सेवकाने त्या रफुगाराचे नाव सांगताच बिरबलाने त्याला बोलावून घेतले व फातिमा बीबीची ती थैली त्याला दाखवून विचारले, ही थैली तू कधी रफू केल्याचे तुला आठवते का? तो रफुगार म्हणाला, हो, ही काजी साहेबांची थैली मी त्यांना महिन्या पाऊण महिन्यापूर्वी रफू करून दिली होती व चांगले रफू काम केल्याबद्दल खुश होऊन त्यांनी मला त्यांच्याकडली एक अंगठी बक्षीस दिली होती. बिरबलाने ती अंगठी आपल्याकडे ठेवून घेतली व एकट्या फातिमाला बोलावून तिला ती दाखविली. ती म्हणाली, ही अंगठी माझीच असून ही सुद्धा माझ्या थैलीतल्या दागिन्यांमध्येच होती. मग त्या काजीला बोलावून व त्याच्या समक्षच रफुगाराला ती अंगठी तुला कुणी दिली असे विचारून बिरबलाने त्या काजीची चोरी उघडकीस आणली. कडक शिक्षेची बिरबलाने तंबी देताच काजीने आपणच दागिने चोरल्याचे मान्य केले व घरून ते दागिने मागवून फातिमाच्या स्वाधीन केले. या चोरीबद्दल 2 वर्षांची कारावासाची शिक्षा त्याला ठोठावताना बिरबल म्हणाला, काजी, तू काजी नव्हेस तर पाजी आहेस.